एक प्रश्न प्रामाणिकपणे विचार. तुला स्वतःबद्दल चांगलं वाटतं तेव्हा कोणीतरी तुला कन्फर्म केलं म्हणून वाटतं का? Reply आला, attention मिळालं, कुणी कौतुक केलं आणि मग तू ठीक वाटतो? जर तसं असेल तर आजचा video खूप महत्त्वाचा आहे. self-worth म्हणजे लोक तुझ्याशी कसे वागतात ते नाही. self-worth म्हणजे लोक नसतानाही तू स्वतःशी कसं वागतोस. self-worth तुटत नाही, तो हळूहळू कमी होत जातो. सतत कम्पेअर केल्यामुळे, ॲडजस्ट कर असं शिकवल्यामुळे, लव अर्न करावी लागते असं वाटल्यामुळे. आणि मग आपण शिकलो, मी पुरेसा नाही म्हणून मला जास्त एफर्ट घ्यावा लागतो. पण लक्षात ठेव, एफर्ट प्रेमासाठी असतो, स्वतःची किंमत सिद्ध करण्यासाठी नाही. कॉन्फिडन्स आणि self-worth वेगळे आहेत. कॉन्फिडन्स म्हणजे मी करू शकतो, self-worth म्हणजे मी योग्य आहे. कॉन्फिडन्स म्हणजे जो की बाहेरून मिळतो, तर self-worth जे आहे ते आतून तयार होतं. म्हणून कॉन्फिडंट लोकही कधी कधी आतून तुटलेले असतात आणि लो कॉन्फिडंट लोक आतून स्टेबल असू शकतात. आज आपण स्टॅबिलिटीबद्दल बोलतोय. जर या गोष्टी होत असतील तर self-worth दुखावलेला आहे. ओव्हर एक्सप्लेनिंग, people pleasing, नाही म्हणायला भीती, रिजेक्शनला पर्सनली घेणं, व्हॅलिडेशनशिवाय अस्वस्थ वाटणं, हे दोष नाहीत, हे सर्वायवल पॅटर्न्स आहेत. पण सर्वायवलमध्ये आपण जगतो, भरभरून जगत नाही. self-worth build करायचं म्हणजे ॲरोगंट होणं नाही. self-worth build करणं म्हणजे स्वतःशी रिस्पेक्टफुल बोलणं, फिलिंग्स जस्टिफाय न करणं, रेस्ट विदाऊट गिल्ट, मी पुरेसा आहे हे रोज स्वतःला दाखवणं. जेव्हा तू स्वतःचा आधार बनतोस तेव्हा बाहेरची गरज कमी होते. हा video अवेअरनेससाठी आहे, पण self-worth रोज बिल्ड करायला स्ट्रक्चर लागतो. म्हणून मी twenty one days self worth reset plan तयार केला आहे. हे मोटिवेशन नाही, हे डेली इमोशनल प्रॅक्टिस आहे. लिंक पिन्ड कमेंटमध्ये आहे. आणि लक्षात ठेव, तू स्पेशल आहेस म्हणून नाही, तू ह्युमन आहेस म्हणून तुझी किंमत आहे.